Audio Jungle. Audio Jungle.
मोहोपाड्यात शिवसेनेच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, जय भवानी जय शिवाजीचा गजर. मोहोपाडा रसायनी परिसरात एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी मोहोपाडा इथं झांज पथक, ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीसोबतच जय भवानी जय शिवाजीचा घोषणा देत शिवप्रेमींनी सारा परिसर दणाणून सोडला. सकाळी अभिषेक, सत्यनारायणाची महापूजा, यानंतर सायंकाळी सहा वाजता आळी आंबिवली येथील शिवमंदिरातून आळी आंबिवली, मोहोपाडा, मोहोपाडा मुख्य बाजारपेठ, शिवाजी चौकात जय भवानी जय शिवाजीचा गजर करण्यात आला. यावेळी झांज पथकानं प्रात्यक्षिक करून दाखवले. यानंतर मोहोपाडा नवीन पोसरी बाजारपेठेतून हनुमान मंदिर अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत घोड्यावर स्वार छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, संभाजी राजे, बाळ शिवाजी, सरदार मावळे असा मानवी देखावा साकारण्यात आला होता. या मिरवणुकीमध्ये खास वैशिष्ट्य म्हणजे स्वातंत्र्य, समता व बंधुभाव यांचं दर्शन नागरिकांना पाहावयास मिळाले. मिरवणुकीत घोड्यांवर स्वार वेशभूषा मावळे पाहता शिवरायांचा इतिहास पुन्हा जणू जागा झाल्याचं दिसून आले. या मिरवणुकीत शिवसैनिकांसह शिवभक्त, अबालवृद्ध, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज महाराष्ट्र लाईव्हसाठी रिया खराडे, मोहोपाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.